देशभरात सर्वत्र गणेशोत्सवाचा उत्साह पाहायला मिळतोय. काल राज्यासह देशभरात विविध ठिकाणी घरगुती तसंच सार्वजनिक गणपतींची प्रतिष्ठापना करण्यात आली. घरोघरी आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मुंबईत लालबागचा राजा, गणेश गल्लीतला मुंबईचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, माटुंग्याचा जीएसबी गणपती, गिरगावच्या खेतवाडीतल्या गल्ल्यांमधला गणपती बाप्पा या प्रसिद्ध गणपतींचं दर्शन घेण्यासाठी लोक पहाटेपर्यंत रांगा लावत आहेत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्ण युग तरुण मंडळाच्या वतीनं उत्सवाच्या 132व्या वर्षी आजच्या ऋषीपंचमीनिमित्त 35,000 महिलांनी अथर्वशीर्ष पठणात सहभाग घेतला. ओम नमस्ते गणपतये, ओम गं गणपतये नमः, मोरया मोरयाच्या जयघोषानं या महिलांनी अथर्वशीर्ष पठणातून गणरायाला नमन केलं. ऋषीपंचमीनिमित्त आयोजित सोहळ्यात ऊर्जेने भरलेल्या वातावरणामध्ये हजारो महिलांच्या गर्दीचा उच्चांक या निमित्तानं पाहायला मिळाला. पारंपरिक वेशात मध्यरात्री 1 वाजल्यापासून महिलांनी या उपक्रमाकरता हजेरी लावण्यास सुरुवात केली. गणेश नामाचा जयघोष करीत अथर्वशीर्षासोबत महाआरती करीत महिलांनी स्त्री शक्तीचा जागर केला.
दरम्यान आज राज्यात 1.5 दिवसांच्या गणपतींचं विसर्जन होणार आहे. या विसर्जनासाठी प्रशासनानं सर्वत्र जय्यत तयारी केली आहे. तसंच पोलिसांनी देखील बंदोबस्त ठेवला आहे.